कपाळ टिकली नाही, तुम्ही व्हिडिओ काढता, काही वाटतं का तुम्हाला? हँड ग्लास कितीचे नेलते?
पण नाही, 5 रुपये उरले फक्त. 50 रुपयाची ते 35 रुपयाची हे मिसळ. आणि मला म्हणते उचक का पावड्याने हे नेलं का?
मग तुम्हाला म्हणलं होतं 200 घेऊन जा म्हणून.
कामाचे पैसे येत नाही तेवढं तेवढं खर्च करायचे काय मग?
जास्त ॲटिट्यूड दाखवतात ना.
हा.
दाखवते तुम्हाला. आणि काय हे पडलं का, स्टोन पडलं का?
टिकल्या संपल्या काय आले मग आता?
आणि मग मी काही काय उगाच असे गौरे लेखते.
मग फॅक्टरी खोला लागेल ना आपल्याला त्याची तर.
मग काल काऊन बोलले मग मी तुम्हाला? नाही, मग काल काऊन बोलले मी तुम्हाला? हा, काल सकाळी. हा, पा काय बोलले मग तुम्ही? हे 200 रुपये इतके मोठं फॅमिली कोलगेट आणलं.
हां.
हं? बरोबर झालं आता. हं?
दाखवते कोलगेट.
दाखवते ना आपण जरा. हे तर इथं बाजूला धरू आपण.
हां.
10, 5, 15. हं?
हां.
10, 20, 5
हां. हां.
आणि 10. लावायचा. हं. याच्यातून इतके उरले फक्त आता एवढे या सामानातून.
काय इथून?
हा, म्हणजे याचे ते 30 रुपये कटले त्याचे.
हां. तर कुठून आणलं हे?
जुबेर अलीची इथून. हा, आणि आता हे मग तिच्या दुकानातून आणायला लावलं, 100 रुपये दिले तिथे, 100 रुपयातून फक्त इतके वापस आले आणि 30 रुपयाचं कोलगेट आहे.
30 रुपये मोठा आला, 60 रुपये आलं. आपण पहिले नव्हतं आणलं ते.
आपण ते नव्हतं ना तिथं, हेच होतं ना. हे बघा एवढं.
दरबार त्याला हातात.
आणि मला तर काही आणलंच नाही, चहा गरम होतोय.
हां, मग हे तुला काय आणलं मग?
कुठं काय आणलं मला? मला काय आणलं?
कोण घेईन काहीच निघाला.
काय आणलं? काहीच आणलं नाही ना. मग मी सांगते ना, मला म्हणता ना तुम्ही तुला हळसून म्हणता हो ना, ते वरच खायचं सगळं ना, तर काय खाशील बाई तू भाकर? हा, पा बरं काही आणलं का मग?
मग कोण आला का आलं तुला 10 रुपयाचा?
काय आणलं मी सांगा बरं का? ही पेस्ट आणली अद्रक लसूणची, ही छोटी दोन.
हा, ते बरं केलं ते, पण तुला तिले 10 रुपयाचा कोण आणाल का आलं मग?
सांगा बरं.
अर्थ म्हणून तो खायचा असता ना मग.
हा,
ते खाऊ घातली ते त्याला ना आपण खाऊ घातलं का आलं?
ते नशीब असते, ते नशीब असते म्हणलं. आपण असं कोण खाऊ घालतं? ती म्हणते सती झाली आमच्या पोराला, आमच्या पोराला असं झालं, आमच्या पोराला तसं झालं. आता मला दुसरा ठेवावा लागेल.
कहून आता ते चहा कट होईल ना पहिले.
मग आपल्या दोघांत थोडी ऍडजस्ट होतं त्याच्या.
मग जाऊन दे, मग मी दूध आल्यावर पिन.
नको, थोडा थोडा थोडा. मी जरासं एवढा वेळ घेते, तुम्ही थोडंसं घ्या.
नाही नाही, दूध आल्यावर पिन मग मी.
नाही नाही,
हा, मग दे मग थोडा थोडा.
थोडं थोडं थोडं.
काय हरला आता?
बाबाकडे ते.
बरं, जाऊन दे मग.
आता आज वय बोलणे. कशाचं? 3 वाजायला आली अरुण भैया. 3 वाजायला एकच मिनिट बाकी होता. रस्त्यानं त्या 3 वाजले. मस्त झोपेला तू झोपातून उठून नेलं मी त्याला लगे असं मग म्हणून तर ते साड्या होत्या इकडून इकडून मस्त लगे इकडं त्याला वाटायला की मी झोळ्यात ते.
हा का? असं वाटत होतं त्याला लगेच झोळीतच आहे बा.
खेळला खेळला माझ्या मांडीवर.
हां.
मग असं पोहू राहिलं, माऊलीकडे पोहू राहिलं, टुक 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 टुक. मला कळलं, मला एक झोप आली गाड्या. ते झोपच नव्हती झाली. मग झोपू घातलं खाऊन पिऊन त्याला. मग
मग फायदा हे करून द्यायचे मस्त आणि मग स्वयंपाक करायचा.
आधी भंडारा घेते. कसं ध्यान नाही राहत.
काय घेते आधी पहिले?
भंडारा दे.
कधी आवरायचं आहे अजून? हा, का बोलल्यावरच वट्टीवर येते काय?
आता हिरोमध्ये बोलू नका, तुम्ही काही बी करू नका, सांगू नका. आधी तुम्हाला तकलीफ होऊ गेली.
मग तुला का बोरचं पाणी, जारचं पाणी काय साठी घेतलं मग? तुला बोरचं पाणी प्या सांगितलं होतं का काय?
ते गेलं बाजूला जायचं आणि बोरचं हातात आलं.
मग एवढे हुशार तर आहेस ना मग तू. हा, इतकी कस काय हुशार झाली तू आता? आवरत नाही अजून मी.
तुमच्या पुढची खिचडी करायची मग 5च मिनिटात, 5 मिनिटं तरी झाली काय बाई. आता मला कांदे चिरते मी ना, आता लसूण सोलते, कळलं ना?
कांदे चिरतीन, हे चिरतीन, माय आली हे.
नंतर आपण.
नाही नाही, पहिले.
थोड्या वेळाने. नाही, आधी करू द्या, खिचडीचं काम करू द्या.
नाही नाही, आधी नाही.
मग चालतच आहे. मी तुमची तुमची रात आपली रात 4 वदर सांगेल गाडवाना रात्री.
काय हो, काही आवरत नाही आता तिला. संध्याकाळी आल्यावर कामच सुचत आहे इडले घरातले. दिवसभर काय करते काय माहीत.
आता तुमची बसा बरं का, मग मला मूड खाऊ नका. मला लय राग येतो मामा मला केली. बाबा तुमच्या नादात नाही भांडं पडलं तिथं.
नाही मग दिवसा काय करते मग? आता ते भांडे गुंड्याला उरली.
आता नाही गं, डोकं खेळू नका बरं तुम्ही. बरं काय करते दिवसात मी दाखवते तुम्हाला. कोणता व्हिडिओ तर बनवला मी दाखवते तुम्हाला. काही वाटत बी नाही मला काही बोलायला. दिवसात काय करते म्हणून.
चालू आहे तिचं नुसतं दम्मा दमाना दम्मा दमाना.
काही आहे ना, काही असलं भारी तर नका मग काही ठेवतं ना त्याच्यात काही आणत नका.
आता ते उरलीच नाही तर मग काय?
तेच म्हणलं, मला वाटलं आणखी काही समोसे गिमोसे कशाचा आणता तुम्ही सांगितल्याशिवाय.
पैसे तर उरले पाहिजे ना.
जाऊ द्या हो, मग फेकू तुम्ही.
हा, चला बाय मित्रांनो.
फेकू दे. तुम्ही 25 वाली.